डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त वडकी येथे कॅन्डल मार्च. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज शनिवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता वडकी येथे कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस लुंबिनी बुद्धविहार वडकी येथे डॉक्टर प्रेमदास कांबळे यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. त्यानंतर गावातील मुख्य मार्गावरून कॅन्डल मार्च काढण्यात आला. या रॅलीमध्ये गावातील भीमसैनिकांसह समाजबांधव व स्त्रिया पांढरे वस्त्र परिधान करून मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. प्रत्येकजण हातात कॅन्डल घेऊन गावातील मोठा उड्डाणपूल चौकात एकत्र आल्यानंतर महामानवाच्या प्रतिमेजवळ चारही बाजूने गोलाकार स्थितीत कॅन्डल लावण्यात आली. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेऊन पंचशील त्रिशरण ग्रहण करण्यात आले. शेवटी 2 मिनिटे मौन पाळून महामानवास आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लुंबिनी बुद्धविहार वडकी येथील आंबेडकर अनुयायी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या दरम्यान वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांच्या मार्गदर्शनात जमादार सुरेश राठोड, महिला पोलीस कर्मचारी काजल लोहकरे, रमा बर्डे यांनी चोख बंदोबस्त बजावला.
आजच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सांगायचं झाल्यास, जे हरवले ते गवसले का आणि जे गवसले ते हरवले का, या भूमिकेतून आम्ही महामानव डॉक्टर बाबा आंबेडकरांना आज महावंदना अर्पण करत आहोत. विशेषतः भारत मातेच्या कुशीमध्ये ज्यांनी जन्म घेतला, ज्या मानवाने भारताच्या राज्यघटनेची एक झलक संपूर्ण जगाला ज्यांनी दाखवून दिली, अशा महामानवांच्या श्रद्धेपोटी एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही आज लुंबिनी बुद्धविहार वडकीच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक वंदना आणि त्यांच्या सामाजिक कर्तव्याची परतफेड म्हणून आम्ही आज इथे त्यांना श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. विशेषतः सांगायचं झाल्यास, स्वातंत्र्य, बंधुता, एकात्मता या दिशेने या देशाची वाटचाल व्हावी. या देशामध्ये कोणताही धर्मभाव, जातीभेद न वाटता हा फक्त भारतीयच असावा अशी बाबासाहेब आंबेडकरांची एक कल्पना होती आणि त्या संकल्पनेची वाटचाल करण्याची संपूर्ण जबाबदारी ही आपल्या सर्वांवरती येऊन पडलेली आहे आणि त्याचं रक्षण करण्याकरता आपण तत्पर हजर राहावं असं मी आपणास राज्यघटनेच्या माध्यमातून राज्यघटना बहतीत राहावी याकरता आपण सतर्क असावं एवढाच आजच्या निमित्तानं मी आपणास संदेश देऊन मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय भारत.
काखेत लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लता न खरकट बांधा, फजीत होती माई मोठी. माया भीमान भीमान मा सोनान भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोनान भरली ओटी.
जय भीम सर्वांना. माझं नाव ज्योती महेंद्र करमणकर आहे. मी वडकी इथून बोलत आहे. तर आज 6 डिसेंबर रोजी महामानवास वंदन करण्याकरिता आम्ही एकत्रित आलेलो आहोत व आज माझा संदेश असाच राहील की महामानवाचा जो रथ आहे, त्यांनी जो रथ इथपर्यंत आणलेला आहे की सगळ्यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा जो त्यांचा आदेश आहे किंवा त्यांनी जे मानवतेबद्दल जे सांगितलं आहे, तर ही मानवता आणि माणुसकी ही नेहमी प्रत्येकांसाठी समान असावी. इथे कुठलाच उच्च नीच असा भेदभाव नसावा आणि अशाच प्रकारचा रथ हा मी सर्वांसमोर मी सांगते आहे की सर्वांनी ही माणुसकी जपली पाहिजे, स्वातंत्र्य, समता, बंधुता. तर असाच आम्ही प्रयत्न करत राहू. धन्यवाद.
कष्ट केले माझ्या भीमानी, कष्ट केले माझ्या भीमानी, जाती जाती वाटू नका रे, संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तेरा उद्या रे.
मी 6 डिसेंबर या निमित्ताने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्यासाठी स्मरणार्थ एक गीत सादर करणार आहे. होतास लेकरांचा आधार तू भीमा, होतास लेकरांचा आधार तू भीमा, वाहिला उठावाचा, वाहिला उठावाचा आभार तू भीमा, होतास लेकरांचा. नेते उदंड झाले या भुवरी परी, नेते उदंड झाले या भुवरी परी, लाखात एक होता, लाखात एक होता कलदार तू भीमा, होतास लेकरांचा. नमो.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक धम्म, बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, परंतु अवघ्या 1 महिना 21 दिवसामध्ये त्यांचं महापरिनिर्वाण झालं. जर 2 वर्ष बाबासाहेबांनी अशी घोषणा केली होती की मी 2 वर्षात ह्या संपूर्ण भारताला बौद्धमय करीन, परंतु अल्पावधीतच त्यांचं निधन झालं, महापरिनिर्वाण झाला. आणि त्यांनी 2 वर्षाचा प्रोग्राम धम्मदीक्षा द्यायची 30 डिसेंबरचा मुंबई येथे ठरवला होता, परंतु त्या अगोदरच त्यांना त्यांचं महापरिनिर्वाण झालं. आणि त्यांनी अशी घोषणा केली होती की मी 14 ऑक्टोबरच्या पूर्वी की मी अशा धर्माला मानतो जो स्वातंत्र्य शिकवेल, समता शिकवेल, बंधुता शिकवेल, न्याय शिकवेल. आणि ह्या सर्व गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद करून ठेवल्या आणि सर्व भारतीयांना एक मानाचं स्थान निर्माण करून दिलं. बस एवढीच माझी प्रतिक्रिया आहे. जय भीम, जय भारत.
काय नाव आपलं सर?
माझं नाव रवींद्र कांबळे.
आपण कुठले रहिवासी?
मी वडकी येथे राहतो.
धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.